महाराष्ट्र पर्यटन आणि विकासाच्या माध्यमातून नवीन कृषी पर्यटन जाहीर करण्यात आलंय. सोलापूर जिल्ह्यातील कृषी पर्यटनाला वाव देण्यासाठी आणि कृषी पर्यटन केंद्राचा सोलापूर जिल्ह्यामध्ये विकास करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न सुरू केलेत. मोहोळ तालुक्यातल्या कामती इथल्या Sinai agro tourism and resorts येथे खास चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या चर्चासत्राला सोलापूर जिल्हा पर्यटन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांनी मार्गदर्शन केले.
नमस्कार. सोलापूर जिल्हा हा ऐतिहासिक, भौगोलिक सर्वच बाबतीमध्ये विस्ताराने खूप मोठा आहे आणि आपणाला सर्वांना माहिती आहे, पंढरपूर तीर्थक्षेत्र, सोलापूर, अक्कलकोट आणि बरेचसेच असे जवळपास असणारे कुडल संगम ऐकतो आम्ही, निरा, नरसिंहपूर किंवा वेगवेगळे असे बरेचसेच तीर्थक्षेत्र आहेत. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये या तीर्थक्षेत्र दर्शनाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविक येतात. हे भाविक प्रवास करत असतात, रस्त्याच्या कडेला कुठे ना कुठं जेवण घेत असतात आणि मग त्याचा लाभ थोडासा आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा कृषी पर्यटन धोरणामध्ये या ठिकाणी त्यांना लाभ कसा देता येईल आणि त्याच्यासोबत प्रशासन कसं सोबत राहील या दृष्टीनं आजचं हे चर्चासत्र आपण भरवलेलं होतं.
यावेळेस अनेक अधिकारी या चर्चासत्रास उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाधिकारी यांनी ग्रामीण पर्यटनाचं महत्त्व सांगितलं.
महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून नवीन कृषी पर्यटन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणात वाव आहे. याच्या अनुषंगाने आजची ही चर्चासत्र या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, महसूल बीट किंवा काही प्रतिनिधी, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांना या ठिकाणी बोलवून ज्यांनी कृषी पर्यटनामध्ये चांगलं काम केलेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, असे लहू अवताडे यांचं सिनाई ॲग्रो टुरिझम या कृषी पर्यटन केंद्रामध्ये हे चर्चासत्र आज भरवलेलं होतं. याच्यामध्ये अनेक कृषी पर्यटनामध्ये किंवा सोलापूरचा हुरडा, बोर, डाळिंब किंवा वेगवेगळ्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कृषी पर्यटन धोरणाला चालना कशी मिळेल या दृष्टीनं चर्चा करण्यात आली आणि जिल्हा प्रशासनाच्या साहाय्यानं याचा एक आराखडा बनवून याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील कृषी पर्यटन समिती, त्याच पद्धतीनं तालुका स्तरावर कृषी कृषी पर्यटन समिती आणि ग्राम पातळीवरती सुद्धा कृषी पर्यटन समिती स्थापन करून या कृषी पर्यटनाला चालना देण्याचे या अनुषंगानं हे चर्चासत्र आयोजित केलं होतं.
सोलापूर जिल्ह्याला खरं तर धार्मिक पर्यटनचा खूप मोठा वसा लाभलेला आहे. पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, तुळजापूर असेल आणि कोल्हापूरला जाणारा, महालक्ष्मी दर्शन जाणारा पर्यटक असेल किंवा भाविक असेल, तर त्या लोकांना कुठंतरी हायवेच्या कडेला तास दोन तासाची विश्रांती असेल किंवा निसर्ग सानिध्यातील विरंगुळा असेल किंवा शहरा शहरात राहणाऱ्या लोकांना जे काही ग्रामीण पर्यटनचा अनुभव मिळाला पाहिजे किंवा दैनंदिन ताणतणावाच्या मीडिया असेल, व्हॉट्सअप, फेसबुक ह्यामुळे जे काही दैनंदिन ताणतणाव तयार होतोय ती कुठंतरी निसर्गाच्या सानिध्यात येऊन कुठं तर ते रिफ्रेश व्हावं, एक ऑक्सिजन पार्क असावा, अशा दृष्टिकोनातून ज्या ज्या मार्गावरती, महामार्गावरती जवळ असणारे पर्यटन, आता नाटेकर साहेब आपले होते कार्यक्रमाचे ज- सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा पर्यटन अधिकारी, त्यांनी पण सांगितलं की पुढच्या काही दिवसामध्ये आपण रोड मॅप बनवतोय.